आज तुम्ही जर बघितलं तर चिपळूणमध्ये सगळ्या पक्षाचे, सगळ्या धर्माचे लोक एकत्र आले होते आणि त्यांना हे बिलकुल आवडलेलं नाही। त्यामुळं आमच्या लोकांनी ही जबाबदारी घेतलेली आहे की कोणत्याही परिस्थितीमध्ये अशा प्रकारचं कुठलंही असभ्य वर्तन आणि दंगली आणि हाणामारी ह्या आमच्या चिपळूणमध्ये होऊ द्यायच्या नाही आणि जर कोणी करायचा प्रयत्न केला तर त्याचा सर्वांनी मिळून प्रतिकार करायचा हा निर्णय झालेला आहे। त्यामुळं आमच्या चिपळूणमध्ये निश्चितपणे या सगळ्या गोष्टी भविष्यामध्ये जनताच ह्या निपटून काढेल एवढं तरी तुम्हाला सांगतो। असं आहे की मुळामध्ये आताच तुम्ही सांगितलं की थोड्या दिवसापूर्वी नारायणराव राणेंनी एक सभेमध्ये सांगितलं की भास्कर जाधवला आम्ही चोप देणार। नारायण राणेंनी आपल्या निलेश राणेंनी सांगितलं की भास्कर जाधवांच्या मतदारसंघात जाऊन मी सभा घेणार आणि त्यांना उत्तर देणार। या सगळ्यावर मी काही प्रतिक्रिया काही दिलेली नाही, काही म्हणजे काहीच नाही। कोणालाही कुठेही जाऊन सभा घेण्याचा काही अधिकार आहे, फक्त राणेंनाच तेवढं वाटतं असं की आम्ही कुठेही जाऊन सभा घ्यायची, पण दुसऱ्यांनी मात्र आमच्याकडे येऊन काही सभा घ्यायची नाही आणि बोलायचं नाही, त्यांनी मात्र कोणाला काही बोलायचं असा त्यांना एक म्हणजे स्वतःच घेतलेले सगळे ते अधिकार आहे। आणि म्हणून आज निलेश राणेंची सभा माझ्या मतदारसंघामध्ये होणार होती, त्याची खूप मोठी जाहिरातबाजी त्यांनी केली होती, टीजर प्रसिद्ध केला होता, त्यांनी खूप मोठ्या प्रकारचे आव्हानात्मक चिथवण्याचं काम मोठ्या प्रमाणामध्ये केलेलं होतं। एवढं करून निलेश राणे हे मुंबईतून गुहागरला सभेला येणार होते। मुंबईतून निघालेल्या माणसाला दापोली मार्गे गुहागरमध्ये जाण्याचा मार्ग आहे, परंतु ते जवळजवळ 60 किलोमीटर पुढे आले। तिथून आणखीन एक मार्ग डायरेक्ट गुहागरला जायचा आहे, तो सोडून ते पुन्हा चिपळूणमध्ये आले। चिपळूणमध्ये यायला काही हरकत नाही, तिथून त्यांना 40 किलोमीटर पुन्हा परत जायचं होतं सभेला, काही हरकत नाही, त्यांनी ठरवायचं कुठे यायचं कुठे जायचं, ते आमचा काही विरोध नाही। पण त्यांनी अशा पद्धतीच्या चर्चा आणि बातम्या पसरवल्या की मी भास्कररावांच्या कार्यालयासमोर जाणार, तिथं मी धिंगाणा करणार, तिथं काय मला वाटेल ते मी करणार, हे त्यांनी जाहीर केलं होतं। मग मी पोलिसांना सांगितलं की त्यांनी कुठे यावं कुठं जावं हे त्यांचं त्यांनी ठरवावं, परंतु कार्यालयासमोर येऊन कुठल्याही प्रकारचा अनुचित प्रकार त्यांनी करू नये, ती जबाबदारी तुमची राहील। मग पोलीस म्हणाले ठीक आहे, ती जबाबदारी आम्ही घेतो, पण नंतर त्यांनी पर्याय दुसरा दिलाय की पार नाक्यावर त्यांचा सत्कार करायचा आहे, चिपळूणमध्ये रेस्ट हाऊस पासून 50 मीटरवर। बोला चालेल, काहीच हरकत नाही। पाग नाक्यावर का, तर त्या पाग नाक्यावरून मी माझ्या घराकडे जाण्या येण्याचा माझा रस्ता आहे, तिथून माझं एकदम घर जवळ आहे, तिथे त्यांना करायचं आहे। मी म्हटलं काही हरकत नाही, माझ्या घरासमोर केला तरी माझा काही विरोध असेल तर काही कारण नाही, त्यांनी कुठे करायचं त्यांनी ठरवायचं। ठरल्याप्रमाणे पाग नाक्याचा सत्कार हा त्यांनी न घेता मला भास्कर जाधवांच्याच कार्यालयासमोर सत्कार घ्यायचा असा पोलिसांनी हट्ट धरला। 1.5 तास पोलिसांनी त्यांना रोखून धरलं। माझ्याकडे प्रचंड गर्दी जमली होती, खूप मोठ्या प्रमाणामध्ये माणसं माझ्याकडे होती। मी 1.5 तासानंतर मी लोकांना आव्हान केलं स्पीकरवरून की चला प्रत्येकानं घरोघर जा, तुम्ही माझ्या प्रेमाखातर सगळे जमला, पोलीस पोलिसांचं काम करतायत, त्यांना तिथं थांबवून ठेवलेलं आहे, ते तिथं सत्कार घेत नाहीत किंवा काय त्यांचं त्यांना माहीत, आपण घरोघरी जाऊया। लोक घरोघरी निघाली, मीही माझ्या ऑफिसमधून आतल्या खोलीमध्ये आलो आणि त्यांनी सत्कार तिथे घेतला आणि रस्त्याने मिरवणूक काढायला सुरुवात केली।
पोलिसांनी वास्तविक त्यांना कुठल्याही प्रकारची मिरवणूक काढणं, रस्त्यावरून जाताना आरवाची शिव्या देणं, बिभत्स अशा प्रकारचे हातवारे करणं, जाणीवपूर्वक रस्त्यावर उभं राहून ते नाचकाम करणं, याला पोलिसांनी कंट्रोल करायला पाहिजे होता. तरी आम्ही काही केलं नाही. ते पलीकडे होते, आम्ही अलीकडे होतो. आम्ही नव्हतो. नारायण राणेच्या म्हणजे निलेश राणेच्या लोकांनी पहिल्यांदा सुरुवात केली आणि तरी पोलीस आमच्यावर अश्रुधुराच्या नळकांड्या फोडतायत, आमच्यावर लाठीचार्ज करतायत. सुरुवात त्यांनी केली. मिरवणूक काढायला तुम्ही नियम बाहेर तर त्यांना रस्त्यावर देता, त्यांच्या गाड्या 1.5 तास तुम्ही रस्त्यावर थांबवून ठेवता जाणीवपूर्वक. हा काय चाललाय प्रकार काय कळतच नाहीये. आणि म्हणून ते जर गुहागरला आले नसते, त्यांनी सभा जरूर घ्यावी. ते चिपळूणला जर जाणीवपूर्वक आले, त्यांना हे वातावरण बिघडवायचंच होतं, त्यांना असं काहीतरी घडवायचंच होतं, म्हणूनच त्यांनी हे सगळं प्रकरण केलं. मी तुम्हाला तेच सांगतोय, ते आले मुंबईतून, माझं ऑफिस आहे चिपळूण शहरामध्ये, त्यांना सभेला जायचं आहे गुहागरमध्ये. मग मी तिकडे गेलो की ते इकडे आले. आहे की तो रस्ता काय त्यांनी बांधलेला नव्हे किंवा ऑफिस काय आज तयार झालेलं नाही. ऑफिस पूर्वीपासून आहे, रस्ता पूर्वीपासून आहे. सरळ निघून जायला काय हरकत होती तुम्हाला? तुम्ही मिरवणुका कसल्या रस्त्यावर काढत बसला? तुम्ही रस्त्यावर तुमची काय, त्यांना रस्त्यावर उतरून स्वतः थांबून तुम्ही त्यांना वाटेल त्या घोषणा द्यायला लावणार, मिरवणुका काढायला लावणार, समोरची लोक गप्प बसणार काय? असं कधी घडतं काय? पोलिसांनी त्यांना उचलून गाडीमध्ये कोंबायला पाहिजे होतं आणि डायरेक्ट रस्त्याला लावायला पाहिजे होतं. चला, तुमचा सत्कार झाला, सगळा झाला, सगळा झाला, तुम्ही दिलेल्या शब्दाप्रमाणे सरळ गाडी बसा आणि सभास्थानी जा. माझ्या मतदारसंघात सभा केला असता, पण जाणीवपूर्वक माझ्या कार्यालयासमोर हे सगळं करायचं होतं म्हणून ते चिपळूणमध्ये आले. असं आहे कमलेशजी सुतार, तुम्ही खूप सिनियर या म्हणजे पत्रकारिता या व्यवसायामध्ये खूप सिनियर आहात तुम्ही राणेंच्या बाबतीत मला सांगता की मी सुरुवात पहिली केली का राणेंनी केली?
जी. बर.
आज मी भाषेत कुठल्या बोलतोय यापेक्षा उद्धवसाहेब ठाकरेंचा डीएनए चेक केला पाहिजे. ही भाषा कोण वापरतं? आदित्य ठाकरेंचा डीएनए चेक केला पाहिजे. ही भाषा कोण वापरतं? काय याचा अर्थ काय होतो? म्हणजे तुम्ही ह्या पोरांनी कोणालाही काही बोलायचं आणि त्यांना कोणीही साधं उत्तर द्यायचं नाही, त्यांच्याबद्दल एक शब्द सुद्धा कोणी बोलायचा नाही, हे कुठल्या नियमात बसतं? दुसऱ्यांना वाटेल ते बोलायला 100 वेळा आणि एकदाही तुम्हाला ऐकून घ्यायची तयारी नाही, हे कसं काय घडू शकतं? हा विचार तुम्ही केला पाहिजे. <laughs> ठीक आहे, काय हरकत नाही. <laughs> निला म्हणजे तुरा काय होता ते आज मी तो काही सांगत नाही, मोठेपणा मारत नाही. 1.5 तास पुढे यायची हिंमत नाही झाली, 1.5 तास रस्त्यावर उभं राहावं लागलं. मी लोकांना आव्हान केलं स्पीकरवरून घरोघर जा, त्यावेळेला पुढे येऊन ही नाटकं केली 1.5 तास. त्यामुळे मी काय कोणाला, मी काय गुंड नव्हे, हे लोक गुंड आहेत, मी काय दादा नव्हे. मी तत्वाकरता लढतो, मी सत्याकरता लढतो आणि मी अन्यायाच्या विरोधात लढतो. त्यामुळं मी परवाच्या दिवशी आमच्याकडे ते रत्नागिरी डिजिटल रत्नागिरी म्हणून जो चॅनल नवीन सुरू झाला रत्नागिरी टाइमचा, त्याच्यामध्ये मी सांगितलंय की राणेंच्या कुठल्याही कुटुंबाबद्दल मी एक शब्द याच्यापुढे बोलणार नाही. त्यांना काय बोलायचं ते बोलू दे, कारण त्यांची ही संस्कृतीच ती आहे आणि ते म्हणून त्यांना ते माझं प्रमाणपत्र दिलेलं आहे, त्यांनी कोणालाही काही बोलावं, मला काही बोलायचं नाही, मी अगोदर जाहीर केलंय. त्याच्यानंतर सुद्धा तुम्ही येऊन धिंगाणा करायचं कारण काय? मी काही FIR केलेलं नाही, काही तक्रार केली नाही. तुम्हाला काय वाटतं पोलिसांच्याकडे तक्रार करून काय उपयोग होतो? असं सध्या चाललंय. सत्ताधारी पक्षाचे आमदारच पोलीस स्टेशनमध्ये गोळीबार करायला लागले, ते तुम्ही बघताय. त्यांना 8 दिवसामध्ये MC झाली, मॅजिस्ट्रेट कस्टडी झाली, हे तुम्ही सगळं बघताय. मी पोलिसांना स्वतःहून सांगितलं त्यांना कुठेही सत्कार करू दे, कुठल्याही रस्त्याने जाऊ दे, कुठेही सभा घेऊ दे, त्यांना काही बोलू दे, मला काहीच बोलायचं नाही. पण तरी पण पोलिसांच्या देखत ते माझ्या कार्यालयासमोर धिंगाणा घालून वाटेल ते बोलणार, दगडफेक करणार आणि पोलीस आमच्यावरच धुराच्या नळकांड्या फोडणार, आमच्यावरच लाठीचार्ज करणार. काय चाललंय काय महाराष्ट्रामध्ये?
तुम्हाला 500 पोलीस नाही, 200 माणसांना आवरत नव्हती का? मग माझी 10,000 माणसं मी जर रस्त्यावर सोडली असती तर माझा एक तरी माणूस रस्त्यावर गेलाय का बघा, कुठेही काढून दाखवा.
तुम्हाला धमकी पडाली.
माझा रस्ता, माणसं माझ्या कंपाऊंडमध्ये आहे, माझ्या ऑफिसमध्ये आहे, एक माणूस रस्त्यावर गेलेला नाही. यांची माणसं रस्त्यावर उभी राहून धिंगाणे करतायत.
तुम्ही म्हणताय
10,000 माणसं तुटून पडली असती तर काय झालं असतं? काय जे व्हायचं तेच झालं असतं. कशाला लपवून ठेवायचं? 200 माणसांच्यावर जर 10,000 माणसं तुटून पडली असती, 5,000 माणसं तुटून पडली असती तर काय झालं असतं 200 माणसांचं? 200 माणसांच्या अंगावर कपडे शिल्लक राहिले नसते. ही वस्तुस्थिती होती. आम्ही काही इकडून करत नाही, आम्ही पोलिसांच्यावर भरोसा ठेवला म्हणून त्यांनी दगडफेक सुरू केली. काहीच आम्ही करत नाही म्हणून असं नाही चालणार ना.
नाही, पण आज
त्या ज्या धमक्या होत्या आहेत, होत्या म्हणजे आहेतच, त्या संपूर्णपणे तुम्हाला संपवून टाकू, तुम्हाला मारून टाकू, तुम्हाला आता शिल्लक ठेवणार नाही, तुमचा हिशेब चुकता करून घेऊ, तुम्हाला चोप देऊ, तुम्हाला लवकरच पोचवू वगैरे असलंच काहीतरी आहे. जीवावर बेतण्यासारख्याच धमक्या यांच्या आहेत आणि त्याच्या पाठीमागे हेच आहेत, दुसरं कोणी नाहीये, हेच आहेत. कारण त्यांची नावं घेऊन त्यांच्याबद्दल मी काहीतरी बोलतोय त्याचा उल्लेख करून ज्या वेळेला अशा धमक्या दिल्या जातात तेव्हा याच्या पाठीमागे कोण असतं? हेच असतात. आणि ह्यांची पार्श्वभूमी जरा बघा ना, पूर्व इतिहास बघा यांचा काय आहे तो. तर त्यांनी कार्यालयासमोर येऊन धिंगाणा करायला नको होता, घोषणाबाजी करायला नको होती, शिवीगाळ करायला नको होती, दगडफेक करायला नको होती आणि पोलिसांनी त्यांना रस्त्यावर मिरवणूक काढायची परवानगी अजिबात द्यायला नको होती. सत्कार करायला आम्ही तुम्ही करा, तो कुठे करायचा तो करा, त्यांना गाडीत घालून रवाना करायला पाहिजे होतं, पण ते केलं नाही पोलिसांनी. गेले 30 वर्षे सिंधुदुर्गात बिघडलेलंच आहे, आमच्या रत्नागिरी जिल्ह्यात बिघडलेलं नाही. ते रत्नागिरी जिल्ह्यामध्ये येऊन कोण बिघडवू पाहताय ते बघा, कोण पाहताय ते बघा. हे हे आता तुमच्या ह्याच्यावरती फ्लेक्स वगैरे आमचे नाहीच आहेत, हे आम्ही असलं काही केलेलंच नाही. फ्लेक्स वगैरे तुमच्या आता त्या मला बाजूला चॅनलवर दिसत आहेत, ते जर आमच्या इथलेच असतील तर हे फ्लेक्स वगैरे त्यांनीच आणलेले आहेत, हे सगळं त्यांचंच दिसतंय. त्याचे आहेत का हे सगळे? हे फुटेज त्याचंच आहे का, तिथलंच आहे का फुटेज?
हो,
हे बाजूला फुटेज दिसतंय ते आमच्या इथंच दिसतंय का?
हो.
हे जे काय हातामध्ये त्यांच्यावर ते फलक बिलक जे दिसतायत ना, ह्यातला आमच्याकडे काहीच प्रकार नव्हता. याचा अर्थ तुम्ही विचार करा. असं आहे की मुळामध्ये नारायणराव राणेंनी एक गोष्ट सांभाळली पाहिजे होती. मुलं माझी पण आहेत, ते कधी त्यांच्याबद्दल बोलतात का? नारायणरावांनी त्यांना सांगायला पाहिजे होता, अरे तो भास्कर म्हणजे माझ्या वयाचा आहे तो, तुम्ही त्याला कसे बोलता, मी बोलू शकतो तुमच्यावर, भास्कर जाधववर मी बोलेन, पण ह्यांना कौतुक वाटतं की ह्यांची पोरं माझ्यावर बोलतात आणि ह्यांना कौतुक वाटतं आणि हे पण मध्ये मध्ये बोलत जातात. त्यातून हे सगळं चिघळलं. यांनी आपल्या मुलांना आवर घालायला पाहिजे होता. महाराष्ट्रात असा कुठल्या पक्षाचा कुठला नेता सोडा दाखवा की ह्यांनी त्यांच्यावर बोलले नाहीत. कुणी अधिकार दिले तुम्हाला हे? पण आता ठीक आहे, त्यांना अधिकार मिळाले असेल तर आम्ही दुर्लक्ष करायचं ठरवलेलं आहे. हा, याचा अर्थ असा होतो की लहानानं मोठ्याचा अपमान करावा, मोठ्यानं लहानाबद्दल बोलू नये. मला वाटतं असे काय आपले संस्कार आहेत असं मला वाटत नाही. लहानानं मोठ्याचा मान राखावा असं आहे, पण मान नका राखू, परंतु उठसूट प्रत्येकाचा अपमान. अहो हे पवार साहेबांवर बोलायला मागे पुढे बघत नाही तर बाकीच्यांचं काय घेऊन बसलात तुम्ही? Shivsena प्रमुख मान्य बाळासाहेब ठाकरेंच्यावर हे काय काय बोललेत, आज ते बाळासाहेबांचं नाव घेतात, काय चाललंय काय? आणि दुसऱ्या बाजूला कोणाकोणाची डीएनए चेक करा म्हणून तुम्ही सांगता, काय चाललंय काय? तुम्ही कोणाबद्दल काही बोलणार?
नाही नाही, एकट्या निलेश राणेंचा नाही, नारायणराव राणेंपासून सर्वांचा पूर्व इतिहास बघा जरा. बघा काय त्या सिंधुदुर्गात झालं, श्रीधर नायकांचं काय झालं, सत्यविजय भिशेंचं काय झालं, रमेश गोवेकरांचं काय झालं, बाळा वाळूंचं काय झालं, काय झालं, काय ही लोक गेली कुठे, काय झालं काय या लोकांचं? त्यामुळे हा इतिहास आमच्या रत्नागिरी जिल्ह्याचा नाही एवढंच मला सांगायचं. चांगला प्रश्न विचारला तुम्ही. फक्त मला भीती काय वाटते माहितीये का, तुमचा चॅनल बिनल बंद करायचे नाहीत ना माझी मुलाखत घेतली म्हणून.
नाही नाही नाही.
एक किरीट सोमय्याची क्लिप तुम्ही दाखवली आणि मणिपूरची घटना तुम्ही दाखवली, त्यामुळे तुम्हाला काय भोगावं लागलं ते मला माहिती आहे. मी त्याचा साक्षीदार आहे. गमतीचा विषय सोडून, माझा सोडून द्या गमतीचा, पण तो सिरियस आहे. त्यांनी काय सांगितलं की भास्कर जाधवला मी 15 लाख रुपये दिले, एकदा 10 लाख दिले आणि एकदा 5 लाख दिले. हा तुमचा प्रश्न बरोबर आहे ना? हो, म्हणून हा पण करा की मी त्यांना परवा उत्तर दिलंय त्याच डिजिटल रत्ना टाइम्सच्या चॅनलवर, 15 लाख वगैरे सोडा, पण 15,000 रुपये जरी नारायणरावांनी मला दिले असतील तरी मी 15 लाख रुपये परत देईन. 15,000, 15 रुपये जरी दिले असतील तरी मी त्यांना 15 लाख रुपये परत करीन. पण ते होय म्हणतील मी नाही म्हणेल. त्याला कुठेतरी एका ठिकाणी जायचं आपण आणि तिथं त्यांनी शपथ घेऊन सांगावी की मी भास्कर जाधवला एवढे पैसे दिले, मी त्यांना 15 लाख रुपये परत द्यायला तयार आहे. मी सांगितलंय परवा, सांगावं मी येतो भराडी देवीच्या देवळामध्ये, त्यांनी यावं भराडीच्या देवीच्या देवळामध्ये, त्यांनी शपथ घ्यावी, मी देतो लगेच पैसे. आव्हान नाहीये, त्यांच्या जर स्मरणात राहिलं नसेल तर मी त्यांना देवळात येऊन स्मरण करून द्यायला तयार. आव्हान समजून 15 रुपये जरी 1995च्या निवडणुकीत त्यांनी उल्लेख केलेला आहे, मी 15 रुपयाला 15 लाख रुपये द्यायला तयार आहे. भराडीच्या देवळात येऊन त्यांनी सांगावं, फोन उचलावं आणि सांगावं की भास्कर जाधवला 15 लाख रुपये मी दिले होते. मी सांगतो 15 रुपये पण मी घेतलेले नाही तरी हे 15 लाख रुपये घ्या. मुळामध्ये नारायणरावांचं आणि माझे रिलेशन अतिशय चांगले आहे. त्यांचे माझे काही मतभेद नाही, वाद नाही, आमचे अतिशय कौटुंबिक संबंध होते.
बरं.
ज्या वेळेला 2009 साली पवार साहेबांनी मला मंत्रिमंडळामध्ये राज्यमंत्री म्हणून काम करायची संधी दिली आणि त्यांना काँग्रेस पक्षानं मंत्री म्हणून काम करण्याची संधी नारायणरावांना दिली. त्यावेळेला मी राज्यमंत्री असून मी रत्नागिरी जिल्ह्यामध्ये माझ्या पद्धतीनं पक्ष वाढवत होतो. त्याच वेळेला ते कॅबिनेट मंत्री असून सुद्धा त्यांना काही पक्षामध्ये तसा पक्ष त्यांना काही वाढवता येत नव्हता, किंबहुना वाढलेला काँग्रेस पक्ष कमी होत होता. मग त्यांनी माझ्या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये दौरा लावला. आता ते नेतेच आहेत, लावू शकतात. त्यांनी दौऱ्यामध्ये पक्ष वाढवण्याकरता म्हणून काय करणार हे राहिलं बाजूला, तर मला सकाळ संध्याकाळ शिव्या द्यायला सुरुवात केली. वाटेल तेवढ्या शिव्या द्यायचे, ते द्यायचे ते द्यायचे. हा निलेश राणे पण त्यांच्याबरोबर मला शिव्या द्यायचा. त्याच्यानंतर आमचे अध्यक्ष मधुकरराव पिचड, तेव्हा मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात, त्यांनी त्याच्यावर पडदा टाकायचा प्रयत्न केला. दिवाळी आहे, आता सर्वांनी गोड वागूया, परंतु हे काही थांबायला तयार नाही. त्यांनी पुन्हा पुढचा जो राऊंड घेतला त्याच्यामध्ये शिव्या द्यायला सुरुवात केली. असं करत करत ते माझ्या मतदारसंघात आले. माझ्या मतदारसंघामध्ये मी माझे सगळे लोक पाठवून त्यांचं आगत स्वागत केलं, सत्कार केला. तिथून ते 20 किलोमीटरवर आले आणि पुन्हा त्यांनी मला शिवीगाळ सुरू केली. त्याच्यानंतर रत्नागिरी आमच्या एक चिपळूण तालुक्यामध्ये आमचे मित्र विजय कुदर म्हणून त्यांच्या एका कार्यालयाचं दुकानाचं उद्घाटन होतं.
तिथे ते कोकणचे कोंबडी वडे या जेवणावरून आमची बोलणं झालं। थोडक्यात सांगायचं झालं म्हणजे त्याच्या अगोदर 15-20 दिवस मी त्या विजय गुजरांच्या सासरवाडीत गेलो होतो साताऱ्याला। तिथे जेवण चांगलं मला त्यांनी दिलं। मी तेही त्या कार्यक्रमाला उद्घाटनाला आले होते, तेव्हा मी माझ्या भाषणामध्ये माझ्या स्टाईलने सहज बोलून गेलो की परवाच्या दिवशी तुम्ही माझं आगत स्वागत केलं, आज तुम्ही जावयांच्या दुकानाच्या उद्घाटनाला आलात, वार रविवार आहे, वार काढून बघा, वार रविवार आहे, तुम्हाला असं वाटेल की जावई तुम्हाला चांगलं कोंबडी वाड्याचं मटण देईल, परंतु जावई तुमचा इतका चालू आहे, आज वार रविवार असला तरी एकादशी आहे, तो तुम्हाला कोंबडी वाड्याचं मटण देणार नाही, तो एकादशी तुम्हाला सांगेल। तेवढ्यात खालून कोणतरी बोल की तुम्ही हे करा, म्हणजे विजय गुजर हे कोणाची कोंबडी चोरून पण तुम्हाला विजय आणून खायला घालणार नाही, असं करण्यासाठी त्यांनी हे केलं, म्हणजे बाबा अपशब्द प्रयोग केला। ते नारायणरावांच्या पोराला निलेशला वाटतं की मी नारायणरावांना कोंबडी चोर बोललो, माझा संबंधच नाही, विषयच नाही तो। आज जे नारायणरावांना हे जे त्यांनी संपूर्ण देशामध्ये प्रसिद्ध केलंय ते ह्यांच्या पोरामुळे झालं। तो सरळ आला, आमचे एवढे चांगले संबंध, माझं कार्यालय फोडलं, आज ज्या ठिकाणी दगडफेक झाली तिथून ही वादावादीला सुरुवात झाली। खरं सांगायला गेलं तर मी काहीही बोललेलो नव्हतो, तिथपासून हा संघर्ष सुरू आहे। आता आज सुद्धा तुम्हाला गंमत सांगतो, रस्त्यावर तो आला, दगड कुठले आले, दगड येताना गाडी भरून ते घेऊनच आले आणि त्यांनी गाडीतून दगड मारले। हे जर तुम्ही धंदे करत असाल तर तुम्हाला कोणीतरी प्रतिकार केला। पुन्हा मी सांगतो, त्यांनी गाडीतूनच दगडफेक सुरू केली, त्यांच्याकडे दगड आले कुठून अचानकपणे? ते जर मुंबईतून निघून इथे आले, त्यांच्या काही गाड्या तिकडून सिंधुदुर्गातून आल्या आणि असं रस्त्यावरून चालत मिरवणूक काढत असता असता दगडफेक सुरू झाली, दगड आले कुठून? त्यांनी गाडीतूनच दगड आणले होते। याचा अर्थ त्यांना काहीतरी घडवायचंच होतं। 1.5 तास रस्त्यावर उभं राहून काही घडत नाही म्हणून त्यांनी पुढे येऊन हा प्रकार केला। दुसरं काय नाही, आता असं की सिंधुदुर्गामध्ये संपूर्णपणे राजकारण असेल, समाजकारण असेल, एकमेकाबद्दल आदर असेल, एकमेकाचे विचार ऐकून घेण्याची प्रथा, हे सगळं धुळीस मिळालेलंच आहे। गेले 25-30 वर्ष ह्या राण्यांचा राजकारणामध्ये उदय झाल्यापासून सिंधुदुर्गाची सगळी जी बॅरिस्टर नाथपाय, मधुभाई दंडवते साहेबांची वगैरे, शिवरामराजे भोसले असतील, वामनराव महाडिक वगैरे ह्या लोकांची तुम्ही नावं घेतली, केशवराव राणे वगैरे सगळी, ही सगळी परंपरा धुळीस मिळाली। पण आमची चिपळूणमध्ये अजून टिकून आहे आणि आम्ही ते टिकून देणार। हेच येऊन कधी कधी चिपळूणमध्ये असे प्रकार करतात, ह्याला शिव्या दे, त्याला शिव्या दे। आम्ही आपसामध्ये कधीही नाही, राजकीय वैर आम्ही इतकं टोकाचं ठेवत नाही कधी। आम्ही एकमेकांशी त्या व्यासपीठावर गेलो, तेवढं बोललं, दुसऱ्या दिवशी भेटलं, विषय संपला। पण आम्ही रत्नागिरीमध्ये सर्व मिळून आज सुद्धा सगळ्या जाती धर्माचे, सगळ्या पक्षा पंथाचे लोक आले होते, इतके लोक आले होते किंवा हे काय चिपळूणमध्ये चाललंय, हजारो लोकांनी आपल्या डोळ्यांनी हे सगळं बघितलं। परंतु आम्ही हे बिघडू देणार नाही एवढं मी तुम्हाला सांगतो, एक जबाबदार राजकारणी म्हणून। आणि शेवटी आम्हाला आमच्या ह्या जिल्ह्यामध्ये, आमच्या शहरामध्ये आम्हाला राहायचं आहे, आम्ही हे काही फार बिघडू देऊ असं देणार नाही, जेवढा प्रयत्न होईल तेवढा आमच्याकडून करू। परंतु प्रशासनाच्या उपस्थितीमध्ये तरी अशा गोष्टी घडत असेल तर फार अवघड आहे. मला असं वाटत नाही, कारण आमच्याकडे मला तरी आठवत नाही की कुठल्या निवडणुकीमध्ये अशी राडेबाजी झाली, अशी एकही निवडणूक मला आठवत नाही खरं सांगायला गेलं तर। आणि सिंधुदुर्गामध्ये गेल्या 30 वर्षामध्ये अशी एकही निवडणूक नाही एकाच दुसरी असेल तर की कोणाचा तरी बळी गेला नाही, अशी सिंधुदुर्गामध्ये निवडणूक झाली असं मला तरी आठवत नाही. आणि आमच्याकडे एखाद्या राडेबाजी झाली असं देखील आठवत नाही. मी देवाला प्रार्थना करेन की आमच्याकडे ती संस्कृती फार काही वाढू नये, टिकू नये असं मी प्रार्थना करू शकतो. मी कमलेजी सांगू का, मी काही ठरवून करत नाही. मी व्यासपीठावर उभा राहिल्यानंतर जे मला सुचतं ते मी बोलतो, कुठलंही माझं काही ठरवलेलं नसतं, पहिली गोष्ट. परंतु तुम्ही जे आता म्हणता ना की दोन्ही बाजूनी सभा होतील, गेल्या 5-7 वर्षामध्ये या राण्यांना 500-1000 माणसांची एखाद्यानं सभा दिलेली मला दाखवा कुठल्या शहरात कोणी दिलेली आहे. 500-1000 लोकांची सुद्धा यांना सभा मिळालेली नाही. हे नेहमी काय करतात, उद्धवसाहेब ठाकरेंनी एखादी सभा घेतली, प्रेस कॉन्फरन्स घेतली की हे फक्त प्रेस कॉन्फरन्स घेऊन त्यांच्यावर वाटेल ती टीका आरोप करणं यापेक्षा हे काही करत नाही. यांना 500 किंवा 1000 माणसांची सभा मिळालेली नाही. सुदैवाने, ठीक आहे, फार मोठा वक्ता आहे, फार मोठा माणूस आहे असं मी कधी स्वतःला समजत नाही, समजणार नाही. परंतु आज मला चार ठिकाणी कोणतरी बोलवतं, कोणतरी माझी भाषणं ऐकतं. आम्ही शेवटी वैयक्तिक लेवलला जाऊन कोणाची भाषणं करत नाही. तुम्ही जेव्हा माझ्या पक्षप्रमुखावर वाटेल ते बोलता किंवा तुमची पोरं माझ्यावर जाऊन बोलतात, माझ्या आई वडिलांबद्दल बोलतात, जे हयात नाहीत माझ्या आई वडील, माझ्या बायका मुलांबद्दल तुमची पोरं बोलतात. माझ्या मुलांना मी सक्त ताकीद दिलेली की आम्ही बघू, तुम्ही काही बोलायचं नाही. तुम्ही माझी मुलं नारायणराव बोलली काय, नारायणरावच्या पोराबद्दल कधी कुठल्या बोलली का? तर तुम्ही म्हणजे कोणालाही काही बोलायचं, तुम्ही स्वतः Shivsena त असताना कोणाला बोलायचं, तुम्ही काँग्रेस पक्ष काढला गेला तिथे कोणाला काही बोलायचं, स्वतःचा पक्ष काढला तिथे कोणाला काही बोलायचं, आता भाजपा गेला तिथून कोणाला काही बोलायचं. आता आज हा धिंगाणा करायची गरज काय होती? 100 किलोमीटर वळसा मारून 60 किलोमीटर चिपळूणमध्ये यायचं, चिपळूणातून 40 किलोमीटर सभेला जायचं, जाणीवपूर्वक कार्यालयासमोर उभं राहून धिंगाणा करायचा, दगडफेक करायचा. काय चाललंय काय तुमचं? करणार काय तुम्ही? तुम्ही लोकांना ठार माराल, खून कराल, यांनी हे सगळं संपणार आहे का? आधी मुळात तुम्ही म्हटल्याप्रमाणे राणेंना सध्या 500 माणसांना ती सभा सुद्धा कोणी देत नाही. राणेंचे प्रगल्भ विचार दोघांचे पण तिघांचे पण कोणी ऐकायला येत नाही. त्यामुळं यांची पोटदुखी ही थोडीफार आहे की आमचे कोणतरी 4 माणसं आमच्या समोर जमतात, त्यांच्या समोर कोण जमत नाही. आता जमत नाही याच्याकरता तुम्ही काहीतरी स्वतःमध्ये बदल घडवा ना, तो बदल घडवायचा नाही. आणि म्हणून ते शेवटी अरेला कार्य होतच राहतं. पण आता आम्ही ठरवलेलं आहे की यांना फार महत्व द्यायचं नाही, यांना मी दुर्लक्षित, काय शब्द वापरला रे?
नाही, पण मग व्यक्तिगत
यांना मी बेदखल केलेला आहे. हा त्यांना पेटंट शब्द तुम्ही तुमच्याकडे सांगतो की राणे हे माझ्या दृष्टीनं टोटली बेदखल झालेले आहेत. आज सुद्धा बेदखल झाले आहेत. मी त्यांच्याकडे लक्ष द्यायचं नाही ठरलं होतं. पण ह्या दादागिरी आणि हे काय चालायचं?
तुम्ही तुम्ही
तुम्ही कारला पोलिसांना उभं करणार, हजारो पोलिसांना उभं करणार तुम्ही आणि आमच्यावर दगडफेक करणार, कसं चालेल?
कुटुंबाशी जोडता तुम्ही.
<laughs> अहो कमलेशजी, तेच बोलतात, मी नाही बोलत.
हां.
ते काय म्हणतात, लघु सूक्ष्म म्हणत नाही, ते सुषम म्हणतात आणि मध्यम, ते मी बोलतो, मी नाही बोलत, ते बोलतात तेवढंच मी बोलतो. <laughs> ते हल्ली बंद केले, जरा कमी करायचं ठरवले, फार तर महत्व नाही द्यायचं. पण ते सगळं ओघानं होतं, ही मिमिक्री सुद्धा ही सगळं ओघानं होतं. मी ठरवून काही करत नाही, मी कोणाबद्दल आकस बाळगत नाही अजिबात. <laughs> राणेंनी स्वतःच्या पोरांना एवढा जरी दम दिला असता, तुम्ही त्या भास्करच्या बोलायचं नाही, मी काय ते बघितलं, त्यांना आनंद वाटतो आणि आम्ही सहन करायचं. पण आता मी त्यांच्याकडे बेदखल करून टाकले, तिन्ही राण्यांना बेदखल केले. आज पण केलं होतं, मी घरोघर निघून गेलो होतो, गाडीतून त्यांनी आणलेले दगडफेक केली म्हणून हे सगळं झालं, नाही तर काहीच झालं नाही. एकदम बेदखल, 100-200 माणसं काहीतरी सभेला जमली तशी माझी बातमी आहे.
त्या 100-200 माणसांसमोर ज्याला कोणाला काय बोलायचं ते बोलू देत, मी बेदखल करून टाकलेलं आहे त्यांना। कशा करता? माझ्या एक गोष्ट लक्षात आली, काही लोकांना असं असतं की कोणी महत्व देत नाही आणि म्हणून मग कोणीतरी आपण कोणावर तरी बोललं की ते आपल्याला कोणतरी काहीतरी बोलतील नाही, आपण प्रसिद्धीच्या झोतामध्ये येऊ। ज्यांना लोकांनीच विसरायचं ठरवलंय त्यांना लोकांच्या समोर पुन्हा पुन्हा कशाला आणायचं? बेदखल मीच आहे, तो मीच आहे, तो मी एवढ्या करता आहे, पोलिसांच्यावर मी चिडतोय, तुम्ही कशाला पुढे आणताय? पोलिसांच्यावर मी चिडतोय, तुम्ही पुढे कशाला आणताय? आपलं ठरलं होतं तिथे नाही जरूर, तिथे किती वेळ 1.5 तास ती क्रेन उभी आहे माझ्या घराच्या समोर, म्हणजे मी घरातून जिथून येतो त्या गल्ली समोर ते आहे। आम्ही नाही विरोध केला। हे त्यांच्या हातात काय आहे, ते काय फ्लेक्सवर काय लिहिलेलं आहे? त्यांच्यावर चिडलो गोष्ट खरी आहे की तुम्हाला वाद वाढवायचे आहेत का, तुम्हाला मारामारी घडवायचे आहेत का? हा पोलिसांना जाब विचारतोय मी आणि मीच लोकांना मागे घेऊन जातोय। मला कळत नव्हतं की हे सगळं करायचं होतं काय, पोलिसांना काय वरून काय त्याची ऑर्डर येतात, कसं काय घडलं की काय कळत नाही। आम्ही जेव्हा घरोघर जा म्हणून सांगितलं, त्यांच्या पोलीस होते, त्यांनी ऐकलं, तेही बाजूला झाले माझ्या कार्यालयासमोरून, काय समजलं। आणि मग ह्या लोकांना त्यांनी मिरवणूक काढायला कसं काय दिलं? का नाही त्यांना गाडीत कोंबलं आणि पुढे हाकलून लावलं? बरं 200 माणसं पण नव्हती, कशा करता त्यांना ही नाटकं करण्यात दिली? हा प्रश्न विचारताय। परवांच्या दिवशी निर्भय बनो चिपळूणमध्ये सभा होती, विश्वंभर चौधरी आणि आशिम सर, ॲडव्होकेट आशिम सरोदे आले होते। त्यांनी तर स्पष्ट ठरवलेलं आहे की आम्ही मर्यादेच्या बाहेर कोणावर टीका टिप्पणी करणार नाही, आम्ही वास्तव काय असेल ते मांडणार, बरोबर आहे। पोलिसांनी त्यांना सभेला परवानगी नाकारली आणि ह्यांनी असे जिकडे तिकडे एवढे एवढे मोठमोठे फ्लेक्स लावले, आम्ही हे करणार, आम्ही ते करणार, टायगर आ रहा है, टायगर is come back, काय वगैरे वगैरे वगैरे, कोण टायगर कोण काय, आता काय सांगू तुम्हाला, पण ते जाऊ दे मरू दे तिकडे। तर ते त्यांना मात्र पोलिसांनी परवानगी दिली, द्यायला नको होती पण दिली। माझा काय त्याला विरोधच नाही, मला माहिती आहे येऊन बोलणार काय, आजकट विचकट बोलणार, आमच्याकडे ते पद्धत नाही, गुहागरमध्ये गुहागरवाल्यांना ते आवडणार नाही, हे मला चांगलं माहिती आहे। त्यांनी सभा घेतल्यामुळे आज माझी जर 200 माणसं तशी बातमी कळते, पण ती सभा जी लोकांना कळल्यानंतर माझी 500-1000 मध्ये वाढतील। असं आहे की माझी भूमिका, मी ज्या पक्षाचं काम करतोय त्या पक्षाचं काम मी करणार, ही माझी भूमिका। ते काय त्यांना कोणी तिकीट द्यायचं की नाही द्यायचं हे ज्याचं त्यांना बघायचं आहे। आता काय त्यांना नाही राज्यसभेला दिली, ती कदाचित लोकसभेला उमेदवारी द्यावी म्हणून दिली की नाही हा विचार तो त्यांचा पक्ष करेल। परंतु काही असं आहे की बरेचसे पक्ष विचार करतात, राज्यसभा असेल किंवा विधान परिषद असेल, ह्या जागा तशा विचार केल्या तर सहजासहजी मिळणाऱ्या आहेत, या आमदारांच्या किंवा ह्यांच्या मतदानावर सहज निवडून जाणाऱ्या जागा आहेत। पण ह्या त्यांना ज्यांना जागा दिली जाते की त्यांच्यामुळे पक्षाला फायदा काय आहे, ज्यांच्यामुळे समाज किती वाढीस लागू शकतो, ज्यांच्यामुळे पक्षाचं किती प्रबोधन होऊ शकतं, ज्यांच्यामुळे हे उच्च सभागृहामध्ये विषयाची मांडणी कोण करू शकतो, ह्याचं मूल्यमापन करून एखाद्याला रिपीट करतात। आता ह्यांना का नाही केलं हे काय मला माहित नाही, मला काय त्याची जाण्यात मला काय अर्थ नाही। आणि म्हणून ते राज्यसभेवर जाणारे नाही म्हणून लोकसभेला जातील हे त्यांच्या पक्षाने ठरवायचं। पण प्रत्येक पक्ष, प्रत्येक माणूस कितपत उपयोगितता त्याच्या आहे आता तपासतो. कोणी लढेल हे काय मी सांगू शकत नाही, कारण त्यांच्यामध्ये काही एकमत झालेलं दिसत नाही। पण आमच्या पक्षाकडून एकमत आहे. आमचे उमेदवार विनायक राऊत होते, आणि ते नक्की निवडून येतील एवढंच फक्त मला माहिती आहे. त्यांच्या पक्षाकडून कोण लढणार कोण नाही लढणार हे काही मला माहित नाही. नारायण राणे लढतायत की आणखीन कोण लढतायत आणि मी काय त्याचा जास्त फार विचार करत नाही. विनायक राऊत हे उभे राहतील हे मला माहिती आहे आणि निवडून येतील हेही मला माहिती आहे. अहो अजिबात नाही, ते पालकमंत्री आहेत, पालकमंत्री असल्यामुळे त्यांना विकास कामांकरता वगैरे गाठीभेटी ह्या आम्हाला घ्याव्याच लागतात. शेवटी आमच्या मतदारसंघामध्ये आम्हाला कामं करायची असतात, त्यामुळं जिल्ह्याच्या ठिकाणी मंत्री आल्या तर त्याच्या गाठीभेटी घेणं हे भागच आहे, त्यातलीच ती गाठीभेट आहे, बाकी काय असं वैभव नाईक आणि रवींद्र चव्हाण एकत्र बसले मग असं का नाही म्हणत तुम्ही की रवींद्र चव्हाण इकडे येतात की लोकसभेच्या निवडणुकीला उद्धव साहेबांच्या तिकिटावर लढायला, असं का नाही म्हणत? वैभवच तिकडे जाईल असं कसं म्हणतात? ठीक आहे, अपवाद असतो ना प्रत्येक गोष्टीला. मी रवींद्र चव्हाण येतील असं नाही म्हणत, तुम्ही असं का म्हणत नाही हा मी प्रश्न तुम्हाला विचारतोय की वैभव नाईक तिकडे जातील मग रवींद्र चव्हाण इकडे येऊ का शकणार नाही? असंही होऊ शकतं ना राजकारण. व्हिज्युअल दाखवली की नाही मला माहित नाही, पण माझ्या कार्यालयाच्या बाहेर इतका दगडांत पोलिसांनी अश्रुधूर आमच्यासमोर आमच्यावर फोडले, लाठीचार्ज आमच्यावर केला आणि ते तिकडून सारखी दगडफेक करत. काही अंशी आज बिघडलाय भाजप, परंतु भाजपामध्ये आजही जुनी जाणती माणसं जी आहेत ती संस्कारित माणसं आहेत, तत्वानं जगणारी माणसं आहेत आणि ध्येयाकरता त्यांनी आपलं आयुष्य वेचलेलं आहे. वाताहात, वायात नाही, वाताहात ही त्यांना अस्वस्थ करते. त्यांना आता विचार, तुम्ही माधव भंडारींची आज मुलाखत बघितलीत का? माधव भंडारींच्या मुलाचं स्टेटमेंट तुम्ही बघितलं का?
होय,
बघितलं ना. जुने जाणते लोक आहेत ज्यांनी पक्षाकरता आयुष्यभर खस्ता खाल्ल्या, आयुष्यभर सतरंजा उचलल्या आणि ज्यांनी एक ना एक दिवस आमचा येईल अशी स्वप्न कथा म्हणून स्वप्न कवटाळून जे जगले, आज त्यांचे स्वप्न पूर्ण झाली, पण त्यांचं स्थान काय आहे? अशी माणसं आहेत ना, त्यांचे आमचे संबंध चांगले आहेत. त्यामुळं मी आज सांगतो विनायक राऊत निवडून येतील. आज तुम्ही जर बघितलं तर चिपळूणमध्ये सगळ्या पक्षाचे सगळ्या धर्माचे लोक एकत्र आले होते आणि त्यांना हे बिलकुल आवडलेलं नाही. त्यामुळं आमच्या लोकांनी ही जबाबदारी घेतलेली आहे की कोणत्याही परिस्थितीमध्ये अशा प्रकारचं कुठलंही असभ्य वर्तन आणि दंगली आणि हाणामारी ह्या आमच्या चिपळूणमध्ये होऊ द्यायच्या नाही आणि जर कोणी करायचा प्रयत्न केला तर त्याचा सर्वांनी मिळून प्रतिकार करायचा हा निर्णय झालेला आहे. त्यामुळं आमच्या चिपळूणमध्ये निश्चितपणे या सगळ्या गोष्टी भविष्यामध्ये जनताच ह्या निपटून काढेल एवढं तरी तुम्हाला सांगतो.